पंढरपूरच्या विठू माऊलीची चरणांची झीज होते. विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक पंढरीमध्ये येत असतात आणि यावेळी भाविक विठू माऊलीच्या चरणांना स्पर्श करतात आणि ती स्पर्श करून दर्शन घेत असल्यामुळे विठ्ठलाच्या मूर्तीची चरणांची झीज होत असल्याचं दिसून येत आहे. तसंच दररोज होणाऱ्या पूजा या झीज व्हायला सुद्धा कारणीभूत आहे तशी सुद्धा बाब समोर आली आहे. त्यामुळे दर 5 वर्षांनी मूर्तीवर वज्रलेप करावा अशी पुरातत्व विभागाची सूचना आहे. मात्र 11 महिन्यांपासून विधी आणि त्याचबरोबर न्याय विभागाचा ग्रीन सिग्नल न मिळाल्यामुळे वज्रलेप करण्याचा निर्णय हा रखडलेला आहे. तर पंढरपूरमधली ही बातमी आपण पाहतोय. तर विठ्ठलाच्या चरणांची झीज होते आणि विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेण्यासाठी लाखो भाविक पंढरीमध्ये येत असतात आणि यावेळी विठू माऊलीच्या चरणांना स्पर्श करून दर्शन घेत असल्यामुळे चरणांची झीज होत असल्याची बाब समोर आली आहे. दररोज होणाऱ्या पूजा यासाठी झीज व्हायला कारणीभूत त्या ठरलेल्या आहेत आणि त्यामुळे दर 5 वर्षांनी मूर्तीवर वज्रलेप करावा अशी पुरातत्व विभागाची सूचना आहे. मात्र गेल्या 11 महिन्यांपासून विधी आणि न्याय विभागाचा ग्रीन सिग्नल न मिळाल्यामुळे वज्रलेप करण्याचा निर्णय हा रखडलेला आहे.
श्री विठ्ठलाची व माता रुक्मिणीची मूर्ती ही पूर्णतः सुरक्षित आहे. माहे 2025 फेब्रुवारी महिन्यात भारतीय पुरातत्व विभागाचे अधिकारी श्री क्षेत्र पंढरपूरला येऊन दोन्ही मूर्तीची त्यांनी पाहणी केली. त्याचा अहवाल त्यांनी मंदिरे समितीला सादर केला आणि मंदिरे समितीने महाराष्ट्र शासनाकडे मंजुरीसाठी तो अहवाल पाठवून दिलेला आहे. निश्चितच तो अहवाल लवकरातल्या लवकर येईल.
Zee 24 Taas.